नमस्कार, cooking time marathi मध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पचायला हलका इन्स्टंट असा मूग डाळीचा ढोकळा बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपा आहे, अगदी लक्षात राहील असं प्रमाण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर शेअर देखील करा. ढोकळा बनवण्यासाठी इथं मी एक वाटी मूग डाळ 5 ते 6 तास छान भिजवून घेतली आहे. आता इथं मी पुढे एक वाटी तुम्हाला दाखवली आहे, तर याच वाटीने मी एक वाटी मूग डाळ न भिजवता घेतली होती. तर डाळीचं वजनी प्रमाण 100 ते 125 ग्राम इतकं आहे. तर आता सगळ्यात अगोदर या डाळीतलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजेच ही डाळ आपल्याला छान अशी निथळवून घ्यायची आहे. याचं कारण असं की ज्यावेळी आपण हे मिश्रण मिक्सरला फिरवतो त्यावेळी पातळ होऊ नये यासाठी यामधलं पाणी आपल्याला सगळ्यात अगोदर काढून टाकायचं आहे. डाळ छान निथळली, आता ही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. ज्या वाटीने मूग डाळ घेतली सेम त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. तर आता इथं मी सेम त्याच वाटीने एक वाटीला थोडंसं कमी दही घेतलं आहे. दही तुम्ही थोडंसं आंबटसर घेतलं तरीही चालेल. दही घातल्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. मिरची घातल्यामुळे ढोकळ्याला छान अशी चव येते. यानंतर यामध्ये आपल्याला छोटे आल्याचे 4 तुकडे घालायचे आहेत. आल्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. यानंतर एक छोटा चमचा हळद घालायची आहे. तर इथं मी हळद थोडीशी जास्त घातली आहे, तुम्ही थोडीशी कमी घाला. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरला छान असं फाईन असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी 4 चमचे पाणी घेतलं होतं, त्यामधलं मला 2च चमचे पाणी लागलं आहे. खूप जास्त पाणी घालून हे मिश्रण आपल्याला मिक्सरला वाटायचं नाही. अगदी अशा पद्धतीचं मिश्रण असायला हवं. खूप जास्त घट्टसर नाही किंवा खूप जास्त पातळही हे मिश्रण आपल्याला ठेवायचं नाही. तर इथे पहा, मला 2च चमचे इतकं पाणी लागलं आहे. 2 चमचे पाणी माझं राहिलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला झाकून साईडला 20 मिनिटे ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातला आहे. रवा छान भिजायला हवा. इकडे कढईमध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये एखादं स्टँड किंवा एखादी प्लेट ठेवायची आहे. कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत त्या भांड्याला छान असं सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे होतं काय, ज्यावेळी आपण ढोकळा यामध्ये वाफवतो त्यावेळी तो चिकटला जात नाही. तर आता इकडं आपलं ढोकळ्याचं मिश्रण छान असं भिजवून तयार झालं आहे, म्हणजे यामधला रवा छान भिजला गेला आहे. पोहे खायचे 2 मोठे चमचे यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर रोजच्या भाजीसाठी जे तेल वापरतो तेच तेल मी यामध्ये वापरलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान असं 1 ते 2 मिनिटं फेटून फेटून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपलं मिश्रण छान असं हलकं फुलकं होईल. सोबतच आपण यामध्ये तेल घातलं, हे तेल देखील यामध्ये छान मिक्स होईल. तर इथे पहा, मिश्रण मी छान असं फेटून घेतलं आहे.
खूप जास्त फेटवण्याची गरज नाही. तर आता इथे पहा, आपण instant Dhokla बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं एक इनोचं पॅकेट वापरलं आहे. डाळीचं प्रमाण किती कमी जास्त आहे त्यानुसार तुम्हाला इनो लागू शकतो. आता एक पॅकेट इनो घातलं. आता यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे व हा इनो आपल्याला या मिश्रणामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, डाळीचं प्रमाण कमी जास्त असेल तर इनो देखील कमी जास्त लागू शकतो. अंदाजे इथे मला 1 चमचा इतका इनो लागला आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं आहे. एखाद मिनिट, खूप जास्त वेळ हे फेटत बसायचं नाही व झटपट असं हे आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. तर आता या भांड्यामध्ये मी हे मिश्रण काढलं. खालती मी डिश ठेवली आहे, त्याखाली पाणी गेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम केली की पाणी छान बाहेर येतं. आता हा ढोकळा छान आपल्याला वाफवून घ्यायचा आहे 15 मिनिटे मीडियम फ्लेमवरती. गॅसची फ्लेम कुठेही बारीक मोठी करायची नाही. मीडियम फ्लेमवरती हा ढोकळा आपल्याला छान असा वाफवून घ्यायचा आहे. ढोकळा शिजला आहे की नाही हे कसं पाहायचं, एखाद्या सुरीने मध्यभागी अशा पद्धतीने सुरी रोवून पाहायची आहे. सुरीला जर का मिश्रण चिकटलं नाही तर समजायचं आपला ढोकळा छान वाफवून तयार आहे. जर का चिकटलं तर अजून थोडा वेळ वाफवून घेऊ शकता. आता इकडे ढोकळ्यासाठी आपण तडका देणार आहोत. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतलं. आवडीप्रमाणे यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची आहे. आवडीप्रमाणे यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. तर मिरचीचे मी 4 ते 5 तुकडे घातले. 1 चमचा तीळ घातले, पांढरे तीळ, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली. यानंतर एक मोठा चमचा यामध्ये मी साखर घातली. यामध्ये मी एक छोटा चमचा हिंग देखील घातला आहे, स्किप झालं. आता यानंतर एक छोटा ग्लास भरून यामध्ये मी पाणी घातलं. आता हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर लगेच वितळली जाते, कारण फोडणी कडकडीत गरम होती, त्यामुळे साखर देखील वितळली जाते. हाच तडका तुम्ही गॅसवरती एखाद्या छोट्याशा कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये करून घेऊ शकता. सर्वात शेवटी थोडंसं मीठ घालायचं आहे. इकडे आपला ढोकळा छान असा थंड झाला आहे. ढोकळा पूर्ण थंड झाल्याशिवाय कट करायचा नाही. ढोकळा छान थंड झाला. आता हा आपल्याला यामधनं डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, आपला ढोकळा कुठेही चिकटला गेला नाही, अगदी व्यवस्थित असा हा ढोकळा निघाला आहे. त्यासाठी ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवून घेणार आहोत त्या भांड्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. यामुळे ढोकळा अजिबात खाली बुडाला चिकटत नाही. तर ढोकळ्याला जाळी पहा काय छान आली आहे. आता यानंतर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आवडीच्या आकारामध्ये हा ढोकळा कट करून घेऊ शकता. इथे मी तर इथे मी थोड्याशा मोठ्या आकारात हा ढोकळा कट केला आहे, चौकोनी आकारामध्ये. तुमच्याकडे जर स्क्वेअरचं भांडं असेल तर ढोकळ्याला अजूनही छान आकार येतो. तर ढोकळा पहा अतिशय सॉफ्ट असा तयार झाला आहे. व्यवस्थित कट करून घेतल्यानंतरच आपल्याला यावरती तडका घालायचा आहे. तर तडका घालताना लक्षात ठेवा, आपण जो तडका तयार केला आहे तो व्यवस्थित असा थंड झालेला हवा. अगदी कोमट असेल तरीही चालेल, पण गरमागरम तडका यावरती आपल्याला घालायचा नाही. तर ढोकळ्याला पहा इथं अतिशय छान अशी जाळी आली आहे, सुंदर अशी जाळी आली आहे. जर का या ढोकळ्यामध्ये तुम्हाला इनो घालायचा नसेल, सोडा घालायचा असेल तर ढोकळ्यामध्ये हळद तुम्ही घालू नका. हळद पूर्णपणे स्किप करा व तुम्ही यामध्ये सोडा घालू शकता. तर आता हा सगळा तडका, ही सगळी फोडणी आपल्याला या ढोकळ्यावरती घालून घ्यायची आहे. तडक्याच्या पाण्यामध्ये हा ढोकळा छान असा भिजला गेला पाहिजे, खाताना तो घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही. तर कशी वाटली आजची हेल्दी रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.